ताई नमस्कार, नादब्रह्म नॅचरोपॅथीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सांगा तुम्हाला काय प्रॉब्लेम होता आणि आता ट्रीटमेंट नंतर तुम्हाला काय फरक जाणवतोय?
मला ॲक्च्युली दहा वर्षापासून मायग्रेनचा खूप प्रॉब्लेम होता. मी ॲलोपॅथिक औषधं भरपूर केली, पण तेवढ्यापुरती मला रिलीफ व्हायचं. नेक्स्ट डे परत तेच असायचं. पेनकिलरचा असर उतरला की पुन्हा मला त्रास व्हायचा. मी लास्ट टाईम आली होती, माझ्या नी पेनसाठी आली होती. ते तर तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाच पूर्णपणे. त्यानंतर मी नोव्हेंबरमध्ये आली मायग्रेन रिगेन झालेलं म्हणून. त्यानंतर मी आज आली आहे. आता तुम्ही मला वाटतं हार्डली फिफ्टीन टू ट्वेंटी मिनिट्समध्ये मला इतकं रिलीफ वाटतं आहे आता ना. मी जेव्हा आली तेव्हा लिटरली माझ्या हजबंडना पण माहिती, मी रडत येत होती आणि आत्ता मला इतकं बरं वाटतंय, मी सहन करू शकते. म्हणजे मला वाटतच नाही की मी आज सकाळपासून रडते मायग्रेनमुळे.
Okay,
तर सिरियसली जे कोणी हा व्हिडिओ बघतायत, माझा एकच मेसेज आहे त्यांना, कुठेही जाऊ नका. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, डायरेक्ट हेमंत सरांशी येऊन भेटा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
thank you very much, thank you.